महापालिकेतील महिला अधिकाऱ्यांचा भाजप पदाधिकाऱ्यांकडून छळ आणि धमकी दिल्याचा गंभीर प्रकार समोर आलाय. भाजप पदाधिकारी ओंकार कदम यांनी Pune महापालिकेच्या वैद्यकीय विभागातील एका महिला अधिकाऱ्याला फेब्रुवारीपासून वेळोवेळी दमदाटी केल्याचा आरोप असून संबंधित अधिकाऱ्याने अखेर राज्य महिला आयोगाकडे तक्रार दाखल केल्यानं हा प्रकार उघडकीस आलाय. महिला आयोगाने तात्काळ या प्रकरणाची दखल घेतली असून चौकशी सुरू केली आहे. यानंतर ओंकार कदम यांनी माध्यमांसमोर स्पष्टीकरण देत महापालिकेतील भ्रष्टाचार उघड केल्यामुळेच माझ्यावर खोटे आरोप केले जात आहेत असं म्हणत आपली भूमिका मांडली आहे. दरम्यान महापालिका आयुक्त नवल किशोर राम यांनी या प्रकरणात अधिकृत कारवाई करत ओंकार कदम यांना महापालिकेच्या आवारात येण्यास बंदी घातली आहे. त्यांनी स्पष्ट केले की जर कदम यांचे आरोप खरे ठरले तर संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई केली जाईल आणि महिला अधिकाऱ्यांचे आरोप सिद्ध झाले तर कदम यांच्यावर पोलीस तक्रार दाखल करून गुन्हा नोंदवण्यात येईल. फेब्रुवारीपासून सुरू असलेला छळ का थांबवण्यात आला नाही यावरही प्रश्न निर्माण झाले आहेत. तत्कालीन आयुक्त राजेश भोसले यांच्याकडे याची तक्रार करण्यात आली होती, मात्र कोणतीही ठोस कारवाई न करता केवळ गोपनीय पत्र पाठवण्यात आल्याचं समोर आलंय. या प्रकरणात आणखी एक महत्त्वाची बाब म्हणजे संबंधित भाजप पदाधिकाऱ्यांचे काही भाजपमधील बड्या नेत्यांबरोबरचे फोटो सध्या Social मीडियावर फिरत आहेत. त्यामुळेच त्यांचा प्रशासनावर राजकीय दबाव आहे का हे तपासलं जात आहे. ही घटना केवळ एक व्यक्तीविषयी नसून महापालिकेत महिलांच्या सुरक्षेचा आणि सन्मानाचा गंभीर प्रश्न उपस्थित करते. महिला अधिकाऱ्यांवर अशा प्रकारे दबाव टाकणे, त्यांचा छळ करणे आणि त्याकडे दुर्लक्ष करणे ही बाब प्रशासनाची विश्वासार्हता आणि कार्यपद्धतीवर मोठा प्रश्नचिन्ह निर्माण करते. हर्निया, मूळव्याध, पित्ताचे विकार, पित्ताशयाचे खडे, हयाटस हर्निया या प्रकारच्या आजाराने त्रस्त असाल आणि दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया करून घ्यायची असेल तर हडपसरच्या सुप्रसिद्ध डॉक्टर म्हस्के हॉस्पिटलमध्ये त्वरित संपर्क साधा आणि विश्वासार्ह उपचार अनुभवा.